नमस्कार मित्रांनो, राज्याचं सरकार आता कुठंतरी रुलावर आलं आहे आणि त्यामध्ये सर्वात मोठी बातमी आपल्या समोर येत आहे. तीन महिन्यात राज्यातलं सरकार पुन्हा एकदा कोसळणार. शरद पवारांच्या जवळच्या माणसाने ही खळबळजनक दावा केला आहे आणि तो आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. राज्यात ईव्हीएम वरून आरोप प्रत्यारोप सुरू असतानाच राष्ट्रवादी शरद पवार गटाचा नेत्याकडून मोठा दावा करण्यात आला आहे आणि तो आपण परत एकदा व्यवस्थित बघणार आहोत. राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलं आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला स्पष्ट बहुमत मिळाले. महायुतीचे प्रमुख घटक पक्ष भाजपाला राज्यात सर्वाधिक एकशे बत्तीस जागा मिळाल्या. शिवसेनाला सत्तावन्न तर राष्ट्रवादी अजित पवार गटाला एक्केचाळीस जागा मिळाल्या. तर दुसरीकडे महाविकास आघाडीला तिन्ही पक्ष मिळून केवळ पन्नास जागा जिंकल्या आहेत. विधानसभेत झालेल्या पराभवानंतर महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून आता ईव्हीएम शंका उपस्थित करण्यात येत आहे. दरम्यान दुसरीकडे महायुतीच्या नेत्यांकडून देखील महाविकास आघाडीच्या नेत्यांना तोडातोडीचं प्रत्युत्तर दिलं जात आहे. लोकसभेत यांना चांगलं यश मिळालं तेव्हा त्यांना ईव्हीएम वर शंका नव्हती, मात्र आता विधानसभेत पराभव झाला तर ईव्हीएम शंका उपस्थित केली जात आहे, असं उत्तर महायुतीकडून महाविकास आघाडीला देण्यात येत आहे. ईव्हीएम वरून आरोप प्रत्यारोप सुरू असतानाच आता राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते आमदार उत्तमराव जानकर यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे. ते पंढरपुरात बोलत होते. नेमकी काय म्हणाले जानकर याकडे आपण थोडं लक्ष देऊया. तीन महिन्यात राज्यातलं सरकार पडणार आहे. त्यांचे पुरावे मी सादर केल्यावर देश गडबडून जाईल. सरकार शंभर टक्के जाणार आणि पुन्हा निवडणुका घ्यावा लागणार, असा दावा आमदार उत्तम जानकर यांनी केला आहे. पुढे बोलताना ते म्हणाले की ईव्हीएम मशीनमध्ये घोटाळा नसेल तर माळशिरस विधानसभा आणि बारामती विधानसभा मतदारसंघात बॅलेट पेपरवर पुन्हा निवडणुका घेऊन दाखवा. अजित पवार दहा हजार मतांनी पराभूत होतील. रणजित सिंग नाईक निंबाळकर यांचे आव्हानही मी स्वीकारतो. या देशात आणि राज्याची व्यवस्था बदलल्याशिवाय मी गप्प बसणार नाही, असं जानकर यांनी यावेळेस म्हटलं आहे. दरम्यान पुढे बोलताना ते म्हणाले की सरकार आणि वाल्मिक कराडमध्ये तडजोडी झाल्या आहेत, त्यामुळे तिन्ही आरोपी फरार आहेत. आरोपी वाल्मिक कराड याला पोलिसांनी अटक करणे अपेक्षित होते, मात्र तो हजर झाला ही पोलिसांसाठी मोठी नामुष्कीची गोष्ट आहे. आकाच्या मागे कोण आहेत हे गृह विभागाने शोधून काढावे. जर त्यांना सापडत नसेल तर गृह खातं आमच्याकडे द्या, मी सगळं शोधून काढतो, असंही यावेळी जानकर यांनी म्हटलंय. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.